शिऊर येथील प्रसिद्ध विरोबा मंदिर परिसरामध्ये एका मांत्रिकानं भूत पळवण्याच्या नावाखाली एका तरुणाला जबर मारहाण केल्याचा प्रकार समोर आला. त्यामुळे गावामध्ये खळबळ उडाली आणि या अंधश्रद्धा आणि अघोरी कृत्यामुळे संतापही व्यक्त होतोय. या प्रकरणी पोलिसांनी शिऊर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला.
शिऊर येथील बिरोबा मंदिर परिसरात मांत्रिक पगार याने तरुणावर हा अघोरी प्रकार केल्याचं पोलीस कर्मचारी किशोर शांताराम आघाडे यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे. आरोपी संजय पगार हा बिरोबा मंदिरात बसून समोर बसलेल्या एका व्यक्तीवर भंडारा टाकून त्याला जबरदस्तीने उभे करताना आणि त्याच्या नाकाला बूट लावत असल्याचं व्हिडिओत स्पष्ट दिसत आहे. तसेच दुसऱ्या आणखी एका व्हिडिओत पगार हा भूत उतरवीत असल्याचं दिसत आहे. एका तरुणाला उताने झोपवून त्याच्या मानेवर पाय ठेवून आणि पोटावर काठी ठेवत सोड त्याला सोड, नाहीतर थोपटी घालेन असं म्हणत तरुणाला मारहाण करताना व्हिडिओत दिसून येत आहे. हा प्रकार अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे छत्रपती संभाजीनगर येथील सदस्य रितेश संतोष होळकर यांनी स्टिंग ऑपरेशन करून समोर आणलाय. पोलिसांनी याची दखल घेत भोंदूबाबा पगार विरोधात गुरुवारी गुन्हा दाखल केला. या घटनेचा तपास पोलीस नाईक राहुल थोरात हे करत आहे. या प्रकरणी अंधश्रद्धा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. Shailendra Khairmode, MCN news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.